नमस्कार, तुम्ही खीर खूप प्रकारची खाल्लेली असेल, पण तांदळाची खीर कधी खाऊन बघितले? चला बघूया कशी बनवतात. आज आपण बनवणार आहे तांदळाची बासुंदी खीर. त्यासाठी घेतलेलं साहित्य आहे अर्धी वाटी तांदूळ, साखर 1 वाटी, तूप आपल्याला लागलं तेवढं घ्यायचं आहे. हे ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार घ्या, जायफळ आणि वेलची. आणि 1 लिटर मी दूध घेतलंय. तर आपण गॅस चालू करूया. टोप गरम करीत ठेवलाय, त्यामध्ये तूप थोडंसं घालून घेते. 1 चमचा मी तूप घालून घेतलं त्याच्यात. तूप गरम झाला, आता आपल्याला ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे तुपावर. तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत आणि गाळणीत नितळवून घ्यायचे, पाणी त्यांचा काढून घ्यायचं. आपले ड्रायफ्रूट भाजून झालेत, मी थोडेसे काढून घेते आणि त्याच याच्यामध्ये तांदूळ घालून घेते. तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे. तांदूळ आपल्याला एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचे तुपावर. आणि तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, मी माझ्या घरातलेच तांदूळ घेतले. तांदूळ आपले तुपावर परतून झालेत. मी आता दूध घालून घेते. दूध मी गरम करून घेतलाय. आता आपल्याला नुसते दुधातच तांदूळ शिजवून घ्यायचे आणि अशा आधीमध्ये त्याला हलवत राहायचंय आणि पूर्ण तांदूळ शिजेपर्यंत आपल्याला चेक करत राहायचंय. आणि तांदूळ शिजून झाल्यावर आपण साखर घालून घेणार आहे. आणि गॅस मी बारीकच करून ठेवलाय, कारण गॅस फुल केला तर दूध आपलं ओतू जाईल, म्हणून बारीक गॅसवरच त्यांना शिजवायचंय. तुम्ही आता बघू शकता आपली खीर पूर्ण 45 मिनिटं मी शिजत ठेवले. तांदूळ बघा तुम्ही पूर्ण शिजलं. आता आपल्याला पाहिजे तशी मोकळी करू शकता, पातळ जाड. आता मी साखर घालून घेते.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त साखर घालू शकता. मी अर्धे वाटीला तांदळांना 1 वाटी साखर घेतली. आता साखर घालून आपल्याला 5 मिनिटं अशीच ढवळत ठेवायची आहे आणि 5-5 मिनिटांनी मी तिला हळवले बुरायला लागू नये म्हणून. ही मलाई पूर्ण अशी काढून आतमध्ये टाकायची आहे. तर 10 मिनिटं मी तिला जरा बारीक गॅसवरच हळवते साखर विरघळूपर्यंत. हे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर खाली रेसिपी पूर्ण लिहिलेली आहे, ती तुम्ही वाचू शकता आणि तशी बनवू शकता. त्यात जर काही समजलं नाही तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. जायफळ थोडंसं घालून घेते आणि वेलची पूड. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता आणि तूप तुम्हाला आवडत असेल तर वरून तुम्ही घालू शकता. मी 1 चमचा अजून तूप घालते. आता मी गॅस बंद करते. आपला दूध फुटू नये म्हणून चिमूटभर खायचा सोडा त्याच्यात घालू शकता तुम्ही. मी याच्यात 1 चिमूटभर खायचा सोडा घातलाय. तांदूळ पण लवकर शिजतात आणि आपला दूध पण त्याच्याने फुटत नाही साखर घातल्यावर, म्हणून एक चुटकीसा खायचा सोडा घालाय. तुम्ही बघू शकता आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. त्यावर मी ड्रायफ्रूट घालून घेतलेत वरून आणि तिचा वास सुद्धा चांगला सुटलाय. तुम्हाला गोड खाण्याची इच्छा झाली का? बाजूचा गाजराच्या शिऱ्याचाही व्हिडिओ बघा.